शाहूवाडी सरपंच आरक्षण, कहीं खुशी कहीं गम! अनेकांचा हिरमोड, काहींना लॉटरी! त्रेपन्न ग्रामपंचायतीवर महिला राज. शाहूवाडी तालुक्यातील एकशे सहा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी आरक्षणाची सोडत दिनांक सोमवार एकवीस रोजी शाहूवाडी पंचायत समिती सभागृहात पार पडली. तहसीलदार गणेश लव्हे आणि गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या सोडतीसाठी शाहू हायस्कूल शाहूवाडी येथील विद्यार्थी रुद्र बाबासाहेब पाटील याच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली. या सोडतीमुळे नेहमीप्रमाणे काही इच्छुकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला, काहींच्या आशांवर पाणी फिरल्याचं चित्र निर्माण झालं. अनेक मोठ्या ग्रामपंचायतींची सरपंचपदे आरक्षित झाल्याने तालुक्यातील अनेक राजकीय पुढाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला. आणि या सोडतीतील एक विशेष बाब म्हणजे तालुक्यातील तब्बल बावन्न ग्रामपंचायती महिलांसाठी राखीव झाल्या. यामध्ये अनुसूचित जातीसाठी सात, नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी पंधरा, सर्वसाधारण महिलांसाठी एकतीस जागांचा समावेश आहे. उर्वरित त्रेपन्न ग्रामपंचायतींमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गातील आणि प्रवर्गासाठी चौदा, अनुसूचित जातीसाठी सहा आणि सर्वसाधारण गटासाठी बत्तीस सरपंच निवडले जाणार आहेत आणि यामुळे ग्रामीण भागातील महिला नेतृत्वाला अधिकचे संधी मिळणार असल्याचं चित्र दिसत आहे. या आरक्षण सोडतीमुळे अनेक गावांमध्ये राजकीय समीकरण बदलणार असून आता इच्छुकांच्या पुढील रणनीतीकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. अनेक दिवसांपासून सरपंच पदासाठी तयारी करणाऱ्या कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला, तर काहींना अचानक मिळालेल्या संधीमुळे उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. तालुक्यातील राजकीय समीकरणे आता बदलणार असून आगामी काळात ग्रामपंचायतीमध्ये कोणाची वर्णी लागते याकडे लक्ष लागून राहिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.